नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण आलो आहे लोणी बाजार येथे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, हा आमचा नवीन यूट्यूब चॅनल, यावर आम्ही लोणी येथील गायांचे बाजारभाव ह्या विषयावर बनवलेला आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज चला तर या गायांचं आज आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर या गायांचे काय बाजारभाव आहेत पाहूयात. हे जे तुम्ही समोर गाया पाहत आहेत त्यांना आठ ते दहा दिवस अजून बाकी होते. आणि हे जे व्यापारी आहेत त्यांनी एक लाख एकवीस हजार रुपये एक गाईचा भाव सांगितला होता. तर द्यायचं एक लाखापर्यंत ते देतील असं या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आम्ही हाच व्हिडिओ एका आपल्या दुसऱ्या चॅनलवर कृषी प्रसाद म्हणून या यूट्यूब चॅनलवर फुल व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जाऊन तो चॅनलही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या प्रतीच्या गाया आहेत. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे येताना माहितीचा माणूस आणा, जे गायांमध्ये एक्सपर्ट आहे अशा मा व्यक्तीला घेऊन या, म्हणजे तुमची फसव्या फसवा फसवी होणार नाही. आणि आम्ही दिलेले व्हिडिओ हे फक्त माहितीसाठी असतात. तुम्ही शहानिशा करूनच या व्यापाऱ्याशी संपर्क करत जा, म्हणजे तुम्हाला फ फसवाफसवी होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे एकदम काळ्या बांड्या क्वा क्वालिटीच्या ज्या गाया आहेत. शेतकरी मित्रांनो, आमचा चॅनल हा नवीन सुरू केलेला आहे, तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आमचं चॅनल ग्रो होईल. व ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन भेटत जाईल. तर चला, एवढंच या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
एक दहाला इथे, एक दहाला. तात्या येता का तात्या कालवड?